नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये विक्रीसाठी असलेल्या टॉप क्वालिटी बीटलच्या दोन पाठी आणि एक बोकड. तर पाठीची बोकडाची डिटेल्सही तुम्हाला सांगणार आहे, किंमतही सांगणार आहे आणि कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खाली नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर पाहू शकता, या नंबरवर संपर्क करायचा आहे. सुरुवातीला या दोन पाठी पहा मित्रांनो, पुढे बोकडही दाखवला जाईल. टॉप क्वालिटी बीटल या दोन पाठी, यातली एक पाट अडीच महिन्याची आहे, वजन तेवीस किलो अंदाजे, आणि दुसरी पाट आहे तीन महिन्याची, वजन पंचवीस किलो. अशा या दोन पाटी आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, लांबी, उंची टॉप क्वालिटीमध्ये आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, तर संपर्क नक्की करायचा आहे मित्रांनो. पाठी चांगल्या आहेत या दोन. आणि हा बोकड पहा, डबल हड्डीमध्ये, full punch face, top quality Beetal, old blood line. हा सहा महिन्याचा आहे मित्रांनो, वजन पस्तीस किलो आहे अंदाजे. तिन्हीची किंमत सांगितली आहे मित्रांनो ब्याऐंशी हजार रुपये. दोन पाटी आणि एक बोकड ब्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितली आहे. तर कुणाला खरेदी करायचं असल्यास खालील या नंबरवर संपर्क करायचा आहे, एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकोणसाठ एकावन्न एकोणसाठ. छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. बोकड पहा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे, ओल्ड ब्लड लाईनमध्ये, डबल हड्डी, फुल पंच फेस. तर संपर्क नक्की करा. धन्यवाद.